पापड तळताना कढई देखील कमी पडेल. पाच पट फुलणारे पांढरे शुभ्र असे तांदळाच्या पिठाचे पापड जे बनवायला अगदी सोपे आहे, अगदी खुसखुशीत तयार होतात, ओठाने खाता येईल इतके पापड खुसखुशीत होतात. खिसी न घेता वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहे, त्यामुळे खिसी किती वेळ घ्यायची, पीठ किती वाफवायचं, पाणी किती घालायचे असे अनेक प्रश्न जर तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पापड जरूर ट्राय करा, कारण आजची जी पद्धत आहे ती अगदी वेगळी आहे. या पद्धतीने एक किलो काय दहा किलो पापडही तुम्ही सहज बनवू शकाल. उन्हाळी वाळवणाची सुरुवात ही तांदळाच्या पापडापासूनच होते. जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी असो किंवा नैवेद्याच्या ताटामध्ये पांढरे शुभ्र असे तांदळाच्या पिठाचे पापड जराही चिरत नाही किंवा तळल्यानंतर लाल होत नाही. या पद्धतीने पापड बनवाल तर अगदी शंभर टक्के परफेक्ट पापड तयार होतील, एकदम खुसखुशीत आणि खायला चविष्ट. मग चला बनवूया आजची ही रेसिपी तांदळाच्या पिठाचे पापड. पापड बनवण्यासाठी हे पीठ कसं तयार केलं तर रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतले. तीन ते चार तासामध्ये तांदूळ व्यवस्थित सुकतात. नंतर पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही कोणताही जाड तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी आणि बासमती तांदूळ वापरायचा नाही किंवा मग भाकरीसाठीचं किंवा रेडीमेड पीठही वापरलं तरी चालेल. फक्त पीठ खूप जुनं नसावं, ताजं पीठ घ्यायचं आहे. कपाने मोजून घेतलं तर पाच कप तांदळाचं पीठ आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो. कपामध्ये पीठ भरताना दाबूनच भरा, हलक्या हाताने भरू नका, नाहीतर पाण्याचं प्रमाण चुकेल आणि पापड देखील. ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलं आहे त्याच भांड्याने पाणीही मोजून घ्यायचं, म्हणजे एक वाटी जर पीठ असेल तर एक वाटीच पाणी घ्यायचं. आता हे पाणी गरम होत आहे तोपर्यंत अर्धा टेबलस्पून म्हणजे अर्धा चमचा पापडखार, एक टेबलस्पून एक चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आणि पापडखार दोन्हीही दिसायला सारखेच असतात आणि पापड खुसखुशीत व्हावे म्हणून पापडखार वापरतात, पण जास्त घालायचा नाही, त्यामुळेच पापड चिरतात किंवा लाल होतात. दोन टेबलस्पून तीळ आणि एक टीस्पून यामध्ये जिरे घातले आहे. जिरे कमीच वापरायचे, जिरे जास्त घातल्यामुळे पापडांचा रंग बदलतो. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे, यामध्ये हे सगळे पदार्थ घालून घ्यायचे. अर्धा किलो पीठ आहे आणि त्या प्रमाणामध्येच आपण हे सगळं साहित्य घेतलं. जर तुम्हाला एक किलो पिठाचे पापड बनवायचे असतील तर हे सगळं साहित्य दुप्पट करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली आहे, आता गॅस बंद करायचा. गरम असलेलं हे पाणी लगेचच पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी तेल वापरलेलं नाही, पण जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तर दोन चमचे तेल पाणी गरम होत असतानाच त्यामध्ये घालायचं आणि मग हे पाणी पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं पाणी घालून झाल्यानंतर हे पीठ चांगलं हलवून घ्यायचं. चमचा लाटणं किंवा एखादं उलटणं घेऊन त्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण पाणी बऱ्यापैकी गरम आहे. आता या पद्धतीने पापडाचं पीठ बनवल्यामुळे पीठ अजिबात वाया जात नाही आणि व्यवस्थित मिक्स देखील होतं.
पीठ तयार झालं आहे. लगेच त्यावर झाकण ठेवायचं. दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे एक वाफ निघेल, सगळे पदार्थ छान एकजीव होतील आणि वाफेवर पीठ हलकंसं शिजलं देखील जाईल. दहा मिनिटानंतर त्यावरचं झाकण काढायचं. मोठी परात किंवा एखादं भांडं घेऊन त्यामध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. आता पीठ बघाल तर अगदी कोरडं आहे. या पिठाचे पापड बनवाल तर शंभर टक्के पापड बिघडणार. तर हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आणि बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे एखादं स्मॅशर, ग्लास किंवा वाटी घेऊन हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. हाताने करायला जाल तर हाताला चटके बसतात, म्हणूनच एखादं स्मॅशर वापरा. आता आपल्याला हे पीठ चांगलं एकजीव करून घेतल्यामुळे त्यातल्या गुठळ्या निघून जातात आणि पीठ छान असं एकसारखं तयार होतं. पीठ अजून गरम आहे, त्यामुळे हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि पिठाचा हा गोळा करून घ्यायचा. तुम्ही म्हणाल आता पीठ तर तयार झालं, या पिठाचे पापड नाही का होणार? तर अजिबात या पिठाचे पापड होणार नाही, ते चिरतील, कारण पीठ व्यवस्थित शिजलेलं नाही. तर पिठाचे छोटे छोटे हे गोळे करून घ्यायचे, मध्यभागी असं छिद्र करून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं. तोवर एका बाजूला मोठ्या भांड्यामध्ये तीन ते चार लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. उकळतं पाणी हवं, अगदी कडकडीत पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण जे पिठाचे गोळे करून घेतले ते सगळे घालून पीठ शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीमध्ये पीठ वाफवलेलं नाही तर डायरेक्ट पाण्यामध्ये पीठ शिजवून घ्यायचं. पण आता तुम्हाला असा प्रश्न पडलाच असेल की हे पीठ पाण्यामध्ये शिजवल्यामुळे पीठ नक्कीच पातळ होईल आणि या पिठाचे पापड तयार होतील की नाही. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी परफेक्ट पापड तयार होतात. यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं पीठ मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटांमध्ये हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. पण ते व्यवस्थित शिजलं आहे की नाही कसं ओळखणार, तर पीठ पाण्यावर तरंगतं, हलकं होतं आणि शिजल्यामुळे पीठ फुलतं देखील. बघाल तर दुप्पट हे पीठ फुललं आहे. पंधरा मिनिटांमध्ये पीठ व्यवस्थित शिजलं जातं, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची अजिबात गरज नाही. आता हे पीठ काढून लगेचच मळून घ्यायचं. तर पीठ मळण्यासाठी इथे मी सुती कपडा ओला करून घेतला आहे, त्यावर हे पीठ घालून घ्यायचं आणि एखादं स्मॅशर किंवा ग्लास घेऊन लगेचच हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, कारण बऱ्यापैकी गरम आहे. स्मॅशर किंवा ग्लासच्या साहाय्यानेच तुम्ही हे काम करू शकता, हाताने अजिबात करू नका कारण चटके बसतात. आणि पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं तरच ते व्यवस्थित एकजीव होईल. तर सुती कपडा घेतला, तुम्हाला हवं असेल तर पॉलिथिन बॅग किंवा सिलिकॉन शीट येतात त्यावर देखील हे पीठ मळून घेऊ शकता. आता दहा ते पंधरा मिनिटं तरी पीठ मळायचं आहे. पीठ जर चांगलं मळलं गेलं नाही तरी देखील पापड चिरतात. पीठ गरम असताना चांगलं मळून घेतलं म्हणजे व्यवस्थित मळलं जातं, त्यामुळे जराही वेळ वाया न घालवता अगदी पटकन हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं एकसारखं पीठ मळून घेतलं. पंधरा मिनिटं मी हे पीठ मळून घेतलं आहे. एकदम सॉफ्ट पीठ झालं, अजिबात पातळ झालेलं नाही जरी आपण पाण्यामध्ये हे पीठ शिजवून घेतलं. आता हे पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे किंवा शिजलं आहे हे कसं ओळखणार, तर असा गोळा करून घ्यायचा, त्याला जरासुद्धा चिरा पडलेल्या नाही, म्हणजे अगदी परफेक्ट हे पीठ तयार झालं पापड बनवण्यासाठी.
पापड किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे. डब्यात किंवा एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवा, कारण पीठ हलकंसं कोमट असतं, त्यामुळे पापड पटकन लाटले जातात. असे हे पांढरे शुभ्र पापड व्हावे यासाठी यामध्ये जिरे थोडे कमी घाला, ज्यामुळे पापड चिरतही नाही आणि पापडांचा रंग बदलत नाही. तर या लाट्या बनवून घेतल्या, लगेचच पापडही बनवून घेऊ. तर पापड बनवण्यासाठी इथे मी मशीन वापरली आहे. यावर प्लास्टिक पेपर ठेवून हलकंसं तेल लावून घ्यायचं, खूप जास्त तेल लावायचं नाही आणि मस्त असा पांढरा शुभ्र पातळ पापड काही सेकंदात तयार होतो. बघाल तर अगदी परफेक्ट पापड तयार झाला आहे, जरासुद्धा चिरलेला नाही. जर मशीन नसेल तर अगदी लाटूनही तुम्ही पापड बनवू शकता. थोडंसं तेल लावायचं, खूप जास्तही तेल लावायचं नाही. उन्हाळी वाळवणीचे जे पदार्थ असतात त्याला जर खूप जास्त तेलाचा वापर करून बनवलं तर काही दिवसानंतर तो वेगळा असा तेलाचा स्मेल येतो, जो खायला चांगला लागत नाही. म्हणूनच तेल कमी वापरायचं आणि अगदी पातळ, जेवढा पातळ तुम्हाला पापड हवा तितका पातळ तुम्ही पापड लाटू शकता. बघाल तर अगदी परफेक्ट कागदासारखा पातळ हा पापड तयार झाला. पापड सुकवण्यासाठी कडकडीत उन्हाची अजिबात गरज नाही. अगदी घरात पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड व्यवस्थित सुकतात. सुकवण्यासाठी सुती कपडा किंवा मग प्लॅस्टिकचा हा पेपर घालून घ्यायचा आणि त्यावर तयार केलेले पापड सुकवण्यासाठी ठेवायचे. आता पापड दुसऱ्या बाजूने पलटवून घेताना काळजी घ्या, जेव्हा पापडाच्या या कडा सुटायला लागतात तेव्हाच पापड दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचा. लगेचच पलटवून घ्यायचा नाही किंवा पूर्ण सुकल्यानंतर पापड पलटवून घ्यायचा नाही, नाहीतर त्याला चिरा पडतात. तर याच पद्धतीने हे सगळे पापड बनवून एक दिवस पंख्याच्या हवेखालीच सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी मात्र उन्हामध्ये सुकवले आहे. कारण उन्हाळी वाळवणीचा पदार्थ आहे, वर्षभर चांगला राहावा यासाठी शक्यतो उन्हामध्येच सुकवून नंतर डब्यात भरून ठेवायचा. सुकल्यानंतर बघाल तर जरासुद्धा चिरलेले नाही, अगदी परफेक्ट असे हे तांदळाच्या पिठाचे पापड तयार झाले. पण जर तुमचे पापड चिरत असतील तर त्यामध्ये पापडखार जास्त झाला असेल, पीठ व्यवस्थित शिजलेलं किंवा मळलेलं नसेल तरी देखील पापडाला चिरा पडतात. तयार केलेले पापड लगेचच तळूनही बघूया. तळताना मात्र तेल चांगलं गरम करायचं, कोमट किंवा थंड तेलात अजिबात पापड तळायचे नाही. तेलात घालाल तर चौपट फुलणारा असा हा तांदळाच्या पिठाचा पापड तळल्यानंतर अजिबात लालसर होत नाही, मस्त पांढरे शुभ्र पापड दिसतात. पापड तळल्यानंतर लाल होण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे पापडखार. जर पापडखार जास्त झाला असेल तरच पापड तळल्यानंतर लाल होतात. असे हे पांढरे शुभ्र पापड तुम्हालाही बनवायचे असतील तर ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि मस्त खमंग खुसखुशीत हे पापड घरीच तयार करा. बनवायला खरंच खूप सोपे आहे आणि खायला तितकेच चविष्ट. खुसखुशीत अगदी होटाने खाता येईल इतके खुसखुशीत हे पापड तयार होतात. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.